माहितीसाठी. तर मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीला आजपासून सोलापुरातून सुरुवात होतीये, त्या संदर्भातली बातमी पुढची आहे. आम्हाला सत्तेत आल्याशिवाय पर्याय नाही असं जरांगे म्हणतात. आम्हाला राजकारणात ढकलू नका नाहीतर तुमचे खूप हाल होतील असं देखील जरांगेंनी म्हटलंय, इशारा दिलाय.
संधी आहे त्यांना, परत म्हणू नका की राजकारण आरक्षणाच्या आडून यांनी राजकारण केलं. आमचा नाविलाज आहे आणि मला कोणी सांगा दुसरा पर्याय काय. जर सरकारनं आम्हाला आरक्षण नाही दिलं आणि आम्ही जर त्यांना वेळोवेळी सांगतोय की आमचं आम्हाला आरक्षण द्या, आम्हाला राजकारणात जायचं नाही, आणि ते जर देणार नसतील, कारण देण्याचं केंद्र सत्ता आहे आणि सत्ते सध्या ते आहेत, ते जर देणार नसले तर आमच्या पुढं दुसरा पर्याय काय आरक्षण घेण्यासाठी? तर आमच्या पुढे एकच पर्याय की त्या सत्तेत गेल्याशिवाय पर्याय नाही.
माझं जरांगे पाटलांना फार अगोदरपासूनच म्हणणं होतं की त्यांनी निवडणुका लढल्या पाहिजेत आणि हा त्यांनी जर निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला घेतला असेल तर त्यांच्या लढ्यासाठी तो फार चांगला आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
तर याबाबत आणखी तपशील घेणार आहोत. प्रतिनिधी अनिकेत गायकवाड सध्या आपल्याशी जोडले गेलेत. अनिकेत, कशा पद्धतीचं नेमकं वातावरण जरांगेंच्या या रॅलीच्या निमित्तानं सोलापूरमध्ये बघायला मिळतंय?
नक्कीच रित्या आपण जर पाहायला गेलं तर मराठा आरक्षणाचे आंदोलनाचे जे जनक आहेत मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीची सुरुवात जी आहे ती दुसऱ्या टप्प्यातील सोलापूरमधून होत आहे. आपण जर पाहायला गेलं तर मी सध्या सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आहे आणि या ठिकाणी लाखो मराठा बांधव जे आहेत ते या सभेसाठी येतील असा अंदाज संयोजकांनी व्यक्त केलेला आहे. आपण जर बघितलं गेलं तर आतापासूनच मराठा बांधव जे आहेत ते येण्यासाठी सुरुवात झालेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या ठिकाणी मराठा बांधव जे आहेत ते येण्यासाठी सुरुवात झालेली आहे. छत्रपती शिवाजी संभा संभाजी महाराज चौकातून ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत ही शांतता रॅली जी आहे ती असणार आहे. आणि आपण जर बघितलं गेलं तर छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये लाखो मराठा बांधव जे आहेत ते एकत्रित येऊन मनोज जरांगे पाटील यांचं जंगी असं स्वागत देखील करण्यात येणार आहे. आपण जर बघितलं गेलं तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर गोलाकार असं जे स्टेज आहे तो उभा करण्यात आलेला आहे आणि आतापासूनच मराठा बांधव जे आहेत ते येण्यासाठी सुरुवात झालेली आहे.
हम्म हम्म जी
सोलापुरातील मुख्य रस्त्यांची जी वाहतूक आहे ती बारा तासासाठी ठप्प असणार आहे आणि सोलापुरात एक हजार पोलिसांचा जो आहे तो या रॅलीसाठी बंदोबस्त असणार आहे.
जी
त्यामुळं आपण जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात मनोज जरांगे पाटील यांची गर्दी जी आहे ती होणार आहे मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीची. त्यामुळं मनोज जरांगे पाटील या ठिकाणाहून कोणा
निश्चित. आणि याच शांतता रॅलीचे दिवसभरातले सगळे अपडेट्स तुमच्याकडून घेऊ अनिकेत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.